विक्रम रघुनाथ जाधव हा दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7:30-8 वाजण्याच्या सुमारास त्याच्या पत्नीला गावावरून आणण्यासाठी निघाला होता. त्यासाठी त्याला हिप्पळगाव, तालुका अमदापूर, जिल्हा लातूर येथे जायचे होते. तिकडे जाण्यासाठी रविदर्शन हडपसर येथे आला. रविदर्शन येथे असणाऱ्या फुटपाथवरील कट्ट्यावर लातूरला जाणाऱ्या गाडीची वाट बघत होता. त्याच दरम्यान वय 50 ते 55 वर्षे असलेली एक वेडी महिला तिथे आली. अंगामध्ये गुलाबी रंगाचा गाऊन, तिच्या पायामध्ये चप्पल नव्हती. तिच्या गळ्यात पांढऱ्या रंगाची पट्टी होती. थोडी भोसर अथवा वेडसर असावी असे वाटत होते. ती विक्रमजवळ आली. ती थोडी अस्ताव्यस्त वाटत होती, पण तिला पाहून विक्रमच्या मनात कामवासना फेर धरू लागली. तो तिच्या शरीरावरून नजर फिरवू लागला. तो तिच्याकडे बघत असल्याने ती त्याला म्हणाली, मुझे पाणी पिणे का है. त्याने तिला तेथील एका स्टॉलवरून 10 रुपयाची पाण्याची बाटली पिण्यासाठी घेऊन दिली. त्यामधील तिने अर्धी बाटली पाणी पिले, अर्धी बाटली तिच्या हातामध्ये ठेवली. ती वेडसर आहे याचा त्याला अंदाज आला. तिच्या या भोसटपणाचा व वेडसरपणाचा फायदा घ्यायचा आणि तिच्याकडून शरीरसुख घ्यायचे असे त्याने ठरवले. त्यासाठी त्याने तिच्या गरिबीचाही गैरफायदा घेतला. तो तिला म्हणाला, चल मी तुला चांगले कपडे आणि चपला घेऊन देतो. त्याच्या या बोलण्यावर त्या भाबड्याबाईने विश्वास ठेवला. माझे घर येथे जवळच आहे, चल माझ्याबरोबर असे बोलून त्याने तिचा हात धरला. ती काहीच बोलली नाही. ती त्याच्याबरोबर चालू लागली. तसा तो जास्तच उत्तेजित झाला. ती आता आपल्याला शरीरसुख देणार या विचाराने त्याची पावले झपझप पडू लागली. रविदर्शन येथून सिरम कंपनीकडे जाणाऱ्या रोडने तिचा एक हात पकडून चालत तो तिच्याशी गप्पा मारत चालला होता. तो तिला सिरम कंपनीच्या गेटजवळ घेऊन गेला. त्यावेळी तिथे काळ्या पिवळ्या रंगाची रिक्षा त्याने थांबवली. तिला घेऊन तो रिक्षात बसला. त्या रिक्षाने तो मांजरी रेल्वे स्टेशन येथे आला. रिक्षावाल्याला त्याने त्या दोघांचे सिरम गेट ते मांजरी रेल्वे स्टेशनपर्यंतचे 40 रुपयाचे भाडेही दिले. त्यानंतर तो तिला मांजरी रेल्वे स्टेशन येथून रेल्वे प्लॅटफॉर्मच्या बाजूने खाली उतरला. तेव्हा ती म्हणाली, इतना कैसा अंधेरा है, रस्ता कैसा खराब है. पण त्याचे तिच्या बोलण्याकडे लक्षच नव्हते. त्याला फक्त तिचे शरीर दिसत होते. तो तिला घेऊन रेल्वे रूळ ओलांडून मांजराई व्हिलेज परिसरात अंधार असलेल्या व कुणीही नसलेल्या ठिकाणी काही अंतरावर गेला. तो परिसर पूर्णपणे निर्जन होता. अंधार दाटू लागला होता. ती त्याच्या तडाख्यात सापडली होती. ही संधी साधत त्याने तिच्यावर झडप घातली. तेव्हा मात्र तिच्या लक्षात आले की त्याने तिला कशासाठी आपुलकी दाखवली आहे. तिने त्याला झिडकारले, पण त्याची कामवासना भडकली होती. त्याने तिला मिठीत आवळून खाली पाडण्याचा प्रयत्न सुरू केला. पण आता तिच्या सगळा प्रकार लक्षात आला होता. ती त्याला पूर्ण ताकदीने विरोध करत होती, पण तिची ताकद कमी पडत होती. त्याने तिला खाली पाडले आणि तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न करू लागला. तिचाही प्रतिकार वाढला होता. छिनालके छोड असे म्हणून ती ओरडू लागली होती. तिचा आरडाओरड ऐकून कुणीतरी येईल या भीतीने त्याने तिच्या तोंडावर जोरात बुक्का मारला. तशी ती चिडली, जोराजोरात आरडाओरड करू लागली.
त्याला मारहाण करू लागली. आता आपली धडगत नाही हे लक्षात आल्याने त्याने पूर्ण ताकदीने तिचा गळा आवळला. काही वेळातच तिचा आवाज बंद झाला. तिचा मृत्यू झाला होता. आपल्या हातून खून झाल्याचे लक्षात येताच तो घाबरला. त्याने आजूबाजूला अंदाज घेतला. त्या परिसरात कुणीही नव्हते याचा फायदा घेत त्याने तिथून पळ काढला. तो मांजरी रेल्वे स्टेशन ब्रिजजवळ येऊन रिक्षा करून निघून गेला. दिनांक 6 एप्रिल 2024चा दिवस होता. सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास पुणे शहर आयुक्तांतर्गत असलेल्या नियंत्रण कक्षाला मांजराई व्हिलेज मांजरी रेल्वे स्टेशनजवळ मांजरी बुद्रुक पुणे येथे एका अर्धवट कुजलेल्या अवस्थेतील बेवारस महिलेचा मृतदेह मिळून आला अशी माहिती पोलिसांना मिळाली. ही माहिती मिळताच हडपसर पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत घटनास्थळी दुर्गंधी सुटली होती. याचा अर्थ किमान 3-4 दिवसापूर्वीचा मृतदेह असावा. हडपसर पोलिसांनी Manjrai village, Manjari railway station, Manjari Budruk घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसराची बारकाईने पाहणी केली. मयताचे नक्की काय कारण असावे त्यासाठी ससूनमध्ये पोस्टमॉर्टम करण्याचे ठरवले. याबाबत हडपसर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवण्यात आला. त्या महिलेची ओळख पटणे गरजेचे असल्याने वरिष्ठांनी सर्व तपास टीमला योग्य त्या सूचना दिल्या. तसेच बेवारस महिलेचे पोस्टमार्टम दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी ससून रुग्णालयात करण्यात आले. त्यात त्या महिलेचा गळा दाबून मृत्यू हा 6 एप्रिल 2024च्या सायंकाळी 4:30 वाजण्यापूर्वी झालेला असावा, तसेच उशिराही झाला असावा असे रिपोर्टमध्ये मिळाले. ही माहिती पोलीस अधिकाऱ्यांना मिळताच निश्चितच हा घातपाताचा प्रकार असल्याचे लक्षात आले. ससूनचा वैद्यकीय अहवाल आल्यानंतर सदर अनोळखी महिलेच्या खुनाबाबत Kalam 302 असा गुन्हा दाखल करण्यात आला. तोपर्यंत या विभागाचे DCP R राजा यांनी तपास पथक तयार केले. तपास पथकाचे अधिकारी अर्जुन कुदळे, महेश कवळे तसेच तपास पथकातील अंमलदार यांचे व्यवस्थित नियोजन करून 2 तपास टीम तयार करण्यात आल्या. बेवारस महिला या परिसरात कशी आली, तिला कुणी व किती दिवसापूर्वी आणली याबाबत मागील 6 तारखेपासूनचे CCTV footage पडताळणी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना वरिष्ठांनी त्यांना दिल्या. हडपसर DB पथकातील सर्व अंमलदारांनी अगदी जीव ओतून जवळपास 100हून अधिक CCTV कॅमेऱ्यातील फुटेज तपासले. तेव्हा त्यांना दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी एक संशयित इसम मयत महिलेस श्रीराम इंडस्ट्रीज येथून मांजरी रेल्वे स्टेशन शहर रिक्षामध्ये घेऊन गेल्याचे दिसून आले. त्या रिक्षाची बारकाईने पाहणी केली असता रिक्षाच्या हुडवर एका शाळेची जाहिरात लावलेली दिसून आली. त्याबाबत पोलीस तपास टीमने संबंधित शाळेत जाऊन माहिती घेतली असता त्या शाळेतील लोकांनी असे सांगितले की आम्ही आमच्या शाळेतील जाहिरात पुणे शहरातील 300 रिक्षावरती लावलेली आहे. तपास पथकाने त्या 300 रिक्षांची माहिती काढण्यास सुरुवात केली. त्यावेळी एका रिक्षा चालकाने आपण त्या इसमास घटनास्थळापासून 15 नंबर सिग्नलपर्यंत प्रवासी म्हणून सोडले आहे. रिक्षाच्या ड्रायव्हरने सांगितल्याप्रमाणे संशयित व्यक्तीचा बऱ्याच प्रमाणात शोध घेण्यात आला. तपासादरम्यान वेगवेगळ्या कंपनीतील CCTV फुटेजच्या मदतीने व बातमीदारामार्फत कसोटीने व सातत्यपूर्ण शोध घेतला. CCTV फुटेजमधील मिळालेल्या संशयिताचा फोटो घेऊन हडपसर पोलीस स्टेशन तपास पथक संपूर्ण सोलापूर रोड परिसरात ध्येयवेडे होऊन फिरत होते. काही खास बातमीदार व पोलिसांचे खबरे यांनाही सूचना दिल्या होत्या. त्यावेळी एका बातमीदारामार्फत तपास पथकाने अधिकारी अर्जुन कुदळे यांना माहिती मिळाली की संशयित इसम हा यवत भागात राहत आहे. त्यानंतर तात्काळ तपास पथकाचे अधिकारी अर्जुन कुदळे यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने संपूर्ण यवत परिसर पिंजून काढला. त्यावेळी खामगाव या ठिकाणी सदर वर्णाची व्यक्ती राहते अशी माहिती मिळाली. सदर ठिकाणी सापळा लावून त्या संशयिताला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे सखोल चौकशी करण्यात आली. त्यावेळी तो सुरुवातीला उडवाउडवीचे उत्तरे देत होता. मग मात्र त्याला हडपसर पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवताच तो सरळ झाला. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्याला रितसर अटक केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्यात वापरलेले कपडे जप्त करण्यात आले. त्याच्यावर Kalam 302 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईकही करा.